सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सामान्य जनतेची अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यात नवीन तंत्रज्ञान म्हणून मोबाईलमध्ये सगळेच अडकून पडले असल्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. त्यामुळे तरुण विद्यार्थी वर्गाने सोशल मीडियाचा वापर हा समाजाच्या हितासाठीच करावा, असे मत भारतीय विद्यार्थी मोर्चाचे राष्ट्रीय समीक्षा महासचिव मनोज साडगावकर यांनी स्पष्ट केले आहे. भारतीय बेरोजगार मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा व बामसेफ प्रणित सर्व सहयोगी संघटनेच्या वतीने ठाणे जिल्हास्तरीय ऐतिहासिक व संघटनात्मक प्रशिक्षण शिबिर मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालय, सम्राट अशोकनगर, उल्हासनगर नंबर 3 येथे काल संपन्न झाले. यावेळी प्रशिक्षक म्हणून मनोज साडगावकर विद्यार्थी वर्गासमोर मार्गदर्शन करीत होते. फुले शाहू आंबेडकर यांच्या 108 वर्षाच्या संघर्षातून समाजात बुद्धिजीवी, नेता आणि विद्यार्थी वर्ग निर्माण झाला असून याच विद्यार्थ्यांकडून आजचे मूल उद्याचे भविष्य आहेत अशी अपेक्षा केली होती. मात्र आजच्या या विद्यार्थी तरुण पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभ्यासू बाणांचा विचार पडला आहे. दिवसेंदिवस विद्यार्थी तरुण वर्ग अभ्यास सोडून मोबाईलमधील नको त्या वाईट गोष्टींच्या आहारी जाऊन मन आणि मस्तक गहाण ठेवत आहे. म्हणून शक्यतो सोशल मीडियाचा वापर हा समाजाच्या हितासाठीच करावा, असे प्रखर मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. इतिहास काल, आज आणि उद्या यावर बोलताना म्हणाले की महापुरुषांना पुण्यापेक्षा त्यांचे अपूर्ण राहिलेले कार्य पूर्ण केले तर यातच आपले हित आहे, असेही आवाहन करण्यात आले. तर योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्याने तरुण पिढी ही मिसगाईड झाली असून अशा प्रकारे विद्यार्थ्यांना दिशा आणि दशा देणारे प्रशिक्षण होणे काळाची गरज आहे, असे मत अशोका फाउंडेशनचे संस्थापक शिवाजी रगडे यांनी सुरुवातीला शाब्दिक सुमनाने शिबिराचे उद्घाटन करता केले. शिक्षण आणि प्रशिक्षण यातील फरक सांगून प्रशिक्षण का महत्त्वाचे आहे असे म्हणत पत्रकार आवाज सम्राटचे सुरेश जगताप यांनी प्रस्तावनेत मांडणी केली. तर शिक्षणाबरोबरच सामाजिक ज्ञान असणं किती गरजेचं आहे यावर व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रामेश्वर गवई यांनी प्रकाश पाडला. अशा प्रकारे विद्यार्थी तरुण पिढीला प्रेरणादायी संदेश देत एकदिवसीय प्रशिक्षण शिबिर शेकडोंच्या संख्येने पार पडले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय बेरोजगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मुकेश गारगुंडे, भारतीय विद्यार्थी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रतीक जाधव, भारतीय युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विकास साबळे, संदीप खर्चन, नवनीत गजभीव, स्वप्नील साळवे, समीर कुरेशी आदी विद्यार्थी तरुण वर्गाने तन मन धनाने साथ सहयोग करून जनआंदोलन निधी म्हणून 10,000 रुपये मनोज साडगावकर यांच्याकडे सुपूर्द केले. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनवणे, Mi24Taas, Ulhasnagar.
विद्यार्थी मोर्चाचा इथे प्रशिक्षण शिबिर सुरू आहे, काय सांगाल याबद्दल?
सर, सर्वात आधी धन्यवाद आपल्या चॅनलवर आपण आम्हाला दाखवत आहात. सर्वप्रथम माझं नाव सांगतो. माझं नाव आहे मुकेश गांगुर्डे. भारतीय बेरोजगार मोर्चा या संघटनेचा मी ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे. आज रोजी उल्हासनगरमध्ये ठाणे जिल्ह्यात आम्ही भारतीय बेरोजगार मोर्चा व संलग्न संघटना, भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा यांचा संयुक्त जिल्हास्तरीय प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं आहे. या प्रशिक्षण शिबिरामध्ये आम्ही आजचे जे तरुण आहेत, विद्यार्थी व बेरोजगार लोक आहेत, यांना महापुरुषांचा इतिहास सांगणार आहोत. बाबासाहेब म्हणतात की ज्या समाजाला आपला इतिहास माहीत नसतो तो समाज आपला इतिहास कधीच घडवू शकत नाही. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, त्यांच्या फ्युचरबद्दल योग्य मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना महापुरुषांचा खऱ्या इतिहासाचं मार्गदर्शन, महापुरुषांचं आंदोलन, एकंदरीत यावर आधारित आजचं प्रशिक्षण शिबिर आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.